CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मस्साजोगचे आदर्श सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा द्या. सरपंच सेवा महासंघाचे तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. अकोट, दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड येथील आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची भरदिवसा अपहरण करून निर्घृण हत्या केल्याची दुर्दैवी घटना बीड जिल्ह्यात घडली. यात निष्पाप जीव गेले असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. देशमुख कुटुंबियांना न्याय देण्यासाठी या हत्या प्रकरणातील सर्व दोषी आरोपींना तात्काळ अटक करून फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालवावा व त्याबरोबरच SIT मार्फत चौकशी करून हत्येतील गुन्हेगार व या हत्येमागील सूत्रधार दोषी विरुद्ध कारवाई करून दोषींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच राज्यातील सरपंचावर होणारे हल्ले लक्षात घेता संरक्षणासाठी सरपंचांना शस्त्र परवाने देण्यात यावे. तसेच सरपंचांच्या फर्यादीवरून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्यास 353 दाखल करण्यात यावे. ग्रामसभेला पोलीस बंदोबस्त देण्यात यावा. मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबांना सरकारकडून 50 लाखाची मदत जाहीर करावी, अशा मागणीचं निवेदन सरपंच सेवा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आदर्श माजी सरपंच पुरुषोत्तम घोगरे यांच्या नेतृत्वाखाली धीरज गजानन गीते, जिल्हा उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सरपंच सेवा महासंघ, तसेच ज्ञानेश्वर येरोकार, अध्यक्ष, अकोट तालुका सरपंच महासंघ अकोट, स्वातीताई वैभव गुजरकर, सरपंच सावरा व अकोट तालुका महिला अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सरपंच सेवा संघ, तसेच अविनाश पाटील गावंडे, राज्य कार्यकारिणी सदस्य, सरपंच ऋषिकेश हिंगणकर, निर्मलाताई दत्तात्रय चौधरी, स्वातीताई वैभव गुजरकर, मायाताई मनीष महल्ले, रामपा मंगळे, रीताताई मनोज सोनोने, इम्रान पटेल, किशोर अवारे, सागर गहले, आकाशभाऊ कोल्हे, देवानंद रावणकार, विलासराव मेंढे, सुधाकर पुंडकर, राहुल झामरे, प्रशांत ताडे, सर्व सरपंच उपसरपंच यांच्या उपस्थितीत तहसील कार्यालय अकोट येथे देण्यात आले. CT India News साठी प्रतिनिधी नरेश पुंडकर, उपसंपादक, अकोला.